Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे आणि lohakare house 🏡 vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे होळी, तर होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांच्याच घरी काही ना काही आज स्पेशल असेल, पुरणपोळी वगैरे. तर तसंच आमच्या पण घरी पुरणपोळी बनवण्याचा बेत आहे आणि होळीला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर चला, तर आज काय काय घडणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर लास्टपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, subscribe करा चॅनलला आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर चला. त्याच्यानंतर मायरा करत होती जितपणा. त्यानंतर मी आले आहे किचनमध्ये, तर आई आमटीला फोडणी देत होत्या. तर भाताचा कुकर वगैरे लावून झालेला आहे आणि त्यानंतर पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आईने. तर आईचा आमटीला तडका देऊन झालेला आहे. बघा मायरा काय करते. मायरा कांदे बटाटेवाली झालेले आहे. त्यानंतर ना आईने कधीच पीठ मुरत ठेवलं होतं चांगलं मळून. त्यानंतर मायराने परत टोपामध्ये घेतले होते कांदे कापण्यासाठी. तर ते कांदे मायराला कापायचे होते. ती ऐकतच नव्हती, ती सगळं माझं ओढून ओढून घेत होती. तिला असं वाटत होतं की मी कापणार म्हणून. तर त्याच्यानंतर मी तिच्या हातातून सगळे कांदे घेतले, कापायची सुरुवात केली. तरी पण तुम्ही बघू शकताय ते टोपामध्ये नाही का दुसरे कांदे घेऊन त्याच्यामध्ये टाकत होती वगैरे. तर भरपूर मस्ती चालली होती तिची. तरी पण मी एका साईडला कांदे कापायला बसली होती, कारण की भजे करायचे होते, कांदा भजी. तर आमटी, पोळी, गुळवणी वगैरे आणि भजी पण करायचे होते. आम्हाला सगळ्यांना खूप आवडतात. तर होळीची मजा हीच असते की पुरणपोळी खायला भेटते. तर कोणाकोणाला आवडते पुरणपोळी ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी कांदा वगैरे कोथिंबीर वगैरे कापून घेतली होती आणि आईने सगळं मसाले वगैरे जे हळद मीठ वगैरे लागतं, ओवा वगैरे ते सगळं एका प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं. तर तुम्ही पुढे बघा मायरा काय करते. तर मी आईकडे आणायला गेले होते उठून. त्याच्यानंतर मायराने त्या टोपामध्ये सगळे मसाले टाकले. तर तिला करायचं होतं, मला ती काय करून देत नव्हती. तर तुम्ही <laughs> बघा कशी आहे माझी लेक. तर सगळं टाकून आता मी त्याला मिक्स करणार होते. त्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ टाकलं. तर तिलाच करायचं होतं. तुम्ही बघा, मी तिला काहीच म्हटलं नव्हतं तू कर वगैरे, पण ती स्वतःच करत होती. तर त्याच्यानंतर ते पीठ लावलं, आम्ही होळी खेळलो पिठाची. तर मी आता बेसन पीठ जरा मुरत ठेवते. तर आम्ही आलो होतो गॅलरीमध्ये. तर क्लायमेट खूप छान झाला होता संध्याकाळचा. त्याच्यानंतर मायरा पण माझ्यासोबत आली होती. ती पण चांदा मामाला बघत होती. पण पौर्णिमा असल्याकारणाने चांदा मामा काय आमच्या टेरेसवरती दिसतच नव्हता. त्याच्यानंतर मी आली होती किचनमध्ये. तर आईचं चालल्या होत्या पोळ्या. तर पोळ्या चालल्या होत्या तर मी बघायला गेले तर खूप मस्त वास येत होता आणि त्याच्यानंतर ना आमटीवरती पण छान अशी लाल अशी तरी आली होती. तर कोणाकोणाला आवडते आमटी भात खायला नक्कीच कमेंट करून सांगा, तर मला खूप आवडतं. त्यानंतर ना किचनमध्ये अजिबात हवा नव्हती, खूप गरम होत होतं. तर त्याच्यानंतर ना देवाला नैवेद्य काढण्यासाठी थोडेसे भजी वगैरे तळून घेतले. त्यानंतर आईने भांडी वगैरे घासून घेतली. तर अचानक गेली होती लाईट. त्यानंतर ना मी टॉर्च शोधून आणली आतमध्ये जाऊन, त्यानंतर ती लावली, पण काय जास्त काय उजेड पडत नव्हता. त्यानंतर ना आम्हाला जायचं होतं होळीला, पण विचारलं तर काय होळीच केली नव्हती खाली, त्या कारणाने मग आम्ही देवाला नैवेद्य वगैरे काढला, देवाला नैवेद्य वगैरे ठेवला. मग मी पूजा वगैरे केली. तर काय मी तयार वगैरे झाली नाही कारण खूप अंधार होता. मग मायरानं स्वतःच्या सावलीला बघत होते खाली आणि त्याच्यानंतर मायराची चालली होती मस्ती. मग मी तिला घेतलं, त्यानंतर मग तिने तुम्हाला सगळ्यांना हाय केलं. मग त्याच्यानंतर मला पप्पी पप्पी दिली. त्याच्यानंतर आली होती लाईट, तर थोडं.
तर मित्रांनो, आम्ही होळी पेटवायला का गेलो नाही, तर त्याचं कारण असं आहे की आमच्या सोसायटीमध्ये काल कोणतरी ऑफ झालं होतं, जास्त दिवस पण झाले नाही आहेत, म्हणून सोसायटीवाल्यांनी ठरवलं की या टायमाला होळी करायची नाही. आणि जी वारले ते एक बाई होती आणि ती प्रेग्नेंट पण होती आणि त्या कारणामुळे जास्त दिवस झाले नाही, त्या कारणामुळे होळी काही केली नाही खाली. तर आम्ही होळीला पाया पडायला वगैरे गेलो नाही, नैवेद्य वगैरे घरात बनवला आणि देवाऱ्यामध्ये ठेवला आणि पाया वगैरे पडलो आम्ही देवापाशी. तर आम्ही याच प्रकारे यावर्षी होळी साजरा केली. तर कारण पण तसंच होतं. तर नक्की माझा व्हिडिओ बघा, आवडला असेल तर लाईक करा, subscribe करा. आणि त्याच्यामध्ये लाईट पण गेली होती अर्धा तास, तर आम्हाला मी सगळं म्हणजे लाईट नव्हती तेव्हाच आम्ही सगळं करून घेतलं होतं, कारण की खूप वेळ झाला होता. तर लाईट कधीच जात नाही, पण काल कशी गेली होती काय माहिती नाही. तर आम्ही असंच घरात, त्यात मायरा पण होती, ती पण खूप त्रास देत होती अंधारामध्ये. तर तुम्ही बघा व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, subscribe करा चॅनलला, सपोर्ट करा. चला.
त्यानंतर मी घेतले भजे तळून, आम्ही जेवायला बसणार होतो. तर खूप असा सुगंध सुटला होता भज्यांचा. त्याच्यानंतरनं मायराला मी जेवू घातलं होतं, म्हणून ती खेळत होती थोडीशी, नाहीतर ती खूप त्रास देते, काहीच करून देत नाही. मग माझे भजी वगैरे तळून तळून झाले होते. मग मी आईंना जेवायला वगैरे वाढलं. तर आईंना लागली होती खूप भूक आणि प्लस खूप गरम पण होत होतं. तर खूप छान झालं होतं जेवण वगैरे. मायरा पण बसली होती आमच्यासोबत जेवायला.
तर चला तर मी पण आता जेवणारच होते. तर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी दूध आणि त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकून भजे वगैरे.
चला तर मित्रांनो, आता मी बसले आहे जेवायला. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.